नमस्कार, Deepak Dixit Rangoli Calligraphy YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज आपण हे 4 मराठी आणि 4 इंग्लिशचे tools, हे जसे 4 4 आणि हे 8 आहेत, तसेच आणखी 4ही असतात जे 2 in 1 असतात. तर आपण आज मराठी आणि इंग्लिश ह्या टूल्सबद्दल पाहणार आहोत. तर याला आपण जी चिकटपट्टी वापरतो तर ही का वापरतो परत एकदा सांगतोय. का आता ही जर आपण चिकटपट्टी काढली आणि दुसरा एक फायदा असा होतो की आपण समजा याच्यामध्ये रांगोळी भरून घेतली आणि आपल्याला वाटायला रांगोळी जास्त सुटते, व्यवस्थित सुटली तर ठीक आहे, किंवा असं उभं धरलं तर जास्त सुटते असं जर वाटत असेल तर आपण हे बदलू शकतो. तर याला आपण जर काढलं तर खालच्या साईडनं काय असतं, चिकटपट्टीला एकदा रांगोळी चिटकते, दिसते आपल्याला व्यवस्थित. तर खालचा हा जो जाड पत्रा आहे, खाली गुळगुळीत भाग असतो आणि वर चिकटपट्टी लावल्यामुळं इथं जो रफ सरफेस तयार होतो दिसतोय बघा आपल्याला. तर यानं काय होतं, रांगोळी आपल्याला कंट्रोल करायला मदत होते, रांगोळी जास्त फ्लोमध्ये पडत नाही आणि प्रसंगानुसार ही चिकटपट्टी आपण बदलूही शकतो आणि मागे पुढेही लावू शकतो. जर आपल्याला रंगीत रांगोळीनं जर काढायचं असेल तर याची स्पेस थोडी वाढवावी लागते, कारण रंगीत रांगोळी थोडी ह्या पांढऱ्या रांगोळीपेक्षा थोडी जाड असते. आणि चिकटपट्टी कोणती वापरतो आपण, ही जी आपण लाईटला वापरतो, लाईटच्या वायरला जी वापरतो ती चिकटपट्टी तीच आहे. आणि हे पण जाड पत्र्याचे आहेत, वजनानं हलके आहेत पण काढायला एकदम सोपे आहेत. जसं की आपण क्रिकेट खेळताना बॅट जर आपल्या हातात वजनाने हलकी असेल तर आपण स्ट्रोक चांगला घेऊ शकतो. त्याच पद्धतीने आपल्या हातातला tools जर वजनाने हलका असेल तर यानं आपण स्ट्रोक खूप छान घेऊ शकतो. तर चिकटपट्टी कशी लावायची पहा. आता आपल्याला या टूल्सला मी चिकटपट्टी लावून दाखवतोय. याचं जेवढं अंतर आहे तेवढी आधी कापून घ्यायची. एका साईडला स्पेस आहे, जी खालची बाजू आहे याला पॅरलल धरायची चिकटपट्टी. एकीकडच्या भागानं उजवीकडच्या भागानं आधी प्रेस करून घ्यायची एका साईडनं अशी. हा पोर्शन मागे दाबून टाकायचा. इकडची दाबल्यानंतर बरोबर हे पॅरलल अंतर ठेवायचं. बघा दिसतंय आपल्याला.
मग हे एक्स्ट्रा जे समोर येतं हे कापून टाकायचं. आपल्याला समजा वाटलं की रांगोळी कमी पडते, जास्त पडते, तर परत आपण <clears throat> हे सगळं एकदाच करावं लागतं, परत परत करण्याची याला गरज पडत नाही. एकदाच सेटिंग करून घ्यावं लागते. सुरुवातीला आपण हे व्यवस्थित लावून देतो. सुरुवातीला एकदा रांगोळी चिटकते त्याला, आपल्याला वाटायला कमी पडायली तर मग आपण ही स्पेस काय करू शकतो, परत हा भाग थोडा बॅक साईडला आपण मागे घेऊ शकतो. या पद्धतीनं परत टाकून बघू आपण आता. व्यवस्थित पडते आता, बरोबर आहे. तर या पद्धतीचे tools ज्यांना पाहिजे असतील तर माझा नंबर लिहून घ्या, 9325288453. 4 मराठीचे असतात स्पेशल, 4 इंग्लिशचे असतात आणि 4 2 in 1 असतात. तर ज्यांना पाहिजे त्यांना आपण स्पीड पोस्टने पाठवत असतो. माझा नंबर परत एकदा लिहून घ्या, 9325288453. थांबूया, नमस्कार.